दोघं पण थोडा वेळ आराम करतात. वर्षाताईने आज पण मेकअप आर्टिस्टला बोलावले होते. ती आता प्रीतीला खूप सुंदर प्रकारे तयार करत होती. रिसेप्शन असल्यामुळे प्रीती पिंक कलरचा सुंदर असा लाँग ड्रेस घालणार होती. केसांना कर्ल करून सुंदर अशी हेअरस्टाईल केली होती. गळ्यात आज छोटे मंगळसूत्र घातले होते. खूपच सुंदर ती दिसत होती. इकडे मानवने पण तिच्या ड्रेसला मॅचिंग लाईट पिंक कलरचा फॉर्मल शर्ट, त्यावर ब्लॅक पॅन्ट आणि शर्टवरती कोट घातला होता. आज तो पण खूप हँडसम दिसत होता. रिसेप्शन त्यांच्या घराच्या जवळच्या हॉलमध्ये होते. आई प्रीतीचे झाले की नाही पाहायला आल्या होत्या आणि प्रीतीला बघून त्या तिच्याजवळ जातात आणि तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत, प्रीती तू खूपच सुंदर दिसतेय. माझ्या सुनेला माझीच नजर नको लागायला. म्हणून त्या पटकन काजळ घेऊन तिच्या कानाच्या मागे लावतात. प्रीतीला पण आईचे प्रेम बघून छान वाटत होते. मानव पण त्याचं आवरून बाहेर आला होता. पण त्याची नजर मात्र प्रीतीला शोधत होती. तोच वर्षाताई आणि रितू प्रीतीला घेऊन बाहेर येतात आणि समोर बसलेल्या मानवचे लक्ष प्रीतीकडे जाते आणि त्याची विकेटच जाते. कारण प्रीती आज दिसतच तेवढी सुंदर होती. मानव तर डोळ्याची पापणी न हलवता तिला पाहत असतो. आणि हर्षल जिजू आणि रवी मानवकडे पाहत असतात. रवी हळूच जिजूंना म्हणतो, जिजू आपले प्रोफेसर क्लीन बोल्ड झाले. आणि ते दोघं हसत असतात. तोच आई पण तिथे येत, चला निघायचे ना? सगळे मिळून हॉलला जायला निघतात. काही वेळाने हॉलला पोहोचतात. रिसेप्शन पण बरेच मोठे असल्यामुळे बरीच पाहुणे मंडळी आली होती. आता ज्यांच्यासाठी इथे आले होते त्यांची एंट्री होणार होती आणि प्रीती मानव दरवाजाच्या समोर उभे असतात. मानव प्रीतीच्या समोर त्याचा हात करतो. प्रीती पण स्माईल करत त्याच्या हातात हात देते आणि ते दोघं फुलांच्या पाकळ्यांवरून चालत स्टेजपर्यंत जातात. चालत असताना त्याच्या अंगावर फुलांच्या पाकळ्या पडत होत्या. खूप सुंदर असा नजारा होता तिथे. प्रीती मानव पण एकमेकांसोबत खूप हॅपी होते. त्यांची जोडी पण एकदम परफेक्ट होती. ते दोघं स्टेजवर आल्यानंतर सोफ्यावर बसतात. ज्यांना लग्नाला यायला जमले नव्हते ते सगळे आता रिसेप्शनला आले होते. एक एक करून प्रीती मानवला भेटायला येत होते आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत होते. मानव पण प्रीतीची ओळख करून देत होता आणि प्रीती पण त्याची ओळख करून देत होती. आता बरेच पाहुणे त्यांना भेटायला आले होते आणि स्टेजवर ते दोघंच होते. आणि मानव तिच्याकडे पाहतो तर ती दुसरीकडे पाहत असते. पण तिला जाणवते की मानव तिच्याकडे पाहतोय. ती पण तिची नजर मानवकडे वळवते आणि त्यांची नजरानजर होते आणि प्रीती लाजून खाली पाहते. तिच्या वागण्याचे त्याला हसू येत होते. पण त्याला ती तशीही क्यूट वाटत होती. मामा मामी पण प्रीतीला हॅपी बघून खूप हॅपी असतात. खूप सारे फोटो काढतात. पाहुणे पण एक एक करून त्यांना भेटून जात होते. आता सगळ्यांनाच भूक लागल्यामुळे ते सगळे जेवण करतात. सगळेच खूप दमल्यामुळे पोट भरून जेवण करतात. जेवण झाल्यानंतर निघायच्या तयारीत असतात. घरातील बाकी सगळे निघून जातात.
प्रीती आणि मानव यांचे वेगवेगळ्या पोजमध्ये फोटो काढायचे असतात म्हणून ते थांबलेले असतात. त्या दोघांचे खूप फोटो काढतात आणि त्यानंतर ते घरी जायला निघतात. आज बराच उशीर झाला होता त्यांना घरी जायला, पण ट्रॅफिक लागणार होती. प्रीती पण चांगलीच दमली होती. तिला तर असे झाले होते कधी घरी पोचतेय आणि बेडवर आडवी होतेय. पण घरी जायला वीस ते पंचवीस मिनिट त्यांना लागणार होते. मानव मात्र तिचा गोंधळलेला चेहरा पाहत कदाचित झोप आली आहे प्रीतीला. तो तिला आवाज देतो, प्रीती. ती त्याच्याकडे पाहत हं म्हणते. तुला झोप येतेय ना? ती हो म्हणून मान हलवते. माझ्या खांद्यावर डोकं टेकवून झोपू शकतेस. त्याचे बोलणे ऐकून ती लाजते. पण तिला खरंच खूप झोप आल्यामुळे ती पटकन त्याच्याजवळ सरकते आणि त्याच्या खांद्यावर बिनधास्तपणे डोकं टेकवते. थकल्यामुळे ती पाचच मिनिटांमध्ये झोपून जाते. मानव मात्र तिच्याकडे पाहत हसत असतो. खरंच खूप गोड आहेस प्रीती तू. आणि प्रेमाने तिच्या गालावरून हात फिरवतो. तो बराच वेळ तिलाच पाहत असतो. कसलेच टेन्शन तिच्या चेहऱ्यावर दिसत नाही. निवांतपणे त्याच्या खांद्यावर डोकं टेकवून झोपलेली होती. आजपासून त्याला पण तिला अशीच साथ द्यायची होती. प्रेमाने जपायचे होते. तिला समजून घ्यायचे होते. तिला पाहत असल्यामुळे कधी गाडी घराजवळ येऊन थांबली त्याचे त्याला कळाले नाही. गाडी थांबताच तो भानावर आला. ती शांत झोपल्यामुळे मानवला इच्छाच होत नाही तिला उठवायची, पण नाईलाज होता. तो तिला आवाज देतो, प्रीती, प्रीती. पण ती खूप गाढ झोपेत असल्यामुळे तिला त्याचा आवाज येतच नाही. मानव तिच्या हळूहळू गालावर मारत तिला उठवतो आणि त्याच्याच स्पर्शाने तिला जाग येते. ती डोळे उघडून पाहते आणि तिला समजते ती मानवच्या खांद्यावर डोकं टेकवून झोपली आहे. आणि तिच्या लक्षात येताच ती पटकन बाजूला होते. अगं हळू. मानव तिच्याकडे पाहत म्हणतो. ती खाली मान घालून त्याला सॉरी म्हणते. सॉरी का प्रीती? तुझा पूर्ण हक्क आहे. आणि त्याचे बोलणे ऐकून तिच्या शरीरात गोड शिरशिर येते. चल आपण पोचलो आहोत. जा जाऊन फ्रेश हो आणि आराम कर. Good night. ती पण त्याच्याकडे पाहत ते तुम्ही पण फ्रेश व्हा आणि आराम करा. Good night. एवढं बोलून ती खाली उतरते आणि तिच्या रूममध्ये निघून जाते. रूममध्ये येताच कपडे चेंज करते आणि फ्रेश व्हायला जाते. वर्षाताई वेदची तब्येत ठीक नसल्यामुळे दुसऱ्या रूममध्ये झोपणार होत्या. रवी आणि रितू पण हॉलवरून डायरेक्ट घरी गेले होते. आज रूममध्ये प्रीती एकटीच होती. पण तिला एकटेपण जाणवत नव्हता, कारण आज मानव सोबतचा सहवास तिला आवडला होता. ती फ्रेश होऊन बेडवर आडवी झाली. खूप थकली होती, पण तिला राहून राहून मानवची आठवण येत होती आणि त्याची आठवण येताच हृदयाची धडधड वाढत होती. गाल पण लाजून लाल झाले होते. खूप छान तिला वाटत होते. मानवचा विचार करत कधी तिला झोप लागते तिचे तिला कळत नाही. इकडे मानव पण स्माईल करत फ्रेश होऊन बाहेर येतो. त्याच्या मनात पण प्रीतीचे विचार चालू असतात. खूप भारी फिलिंग होती ती. तो पण त्याच्या हृदयावर हात ठेवतो तर ते पण जोराने धडधड करत असते. तो स्माईल करत, प्रीती हे तुझ्यामुळे. त्याला पण तुझी ओढ लागली आहे. तो बेडवर आडवा होतो आणि पिलूला मिठी मारतो. त्याला राहून राहून प्रीतीचा हसरा, लाजरा, गोंधळलेला, घाबरलेला चेहरा आठवत होता.
आणि ती त्याच्यासाठी खूप भारी फिलिंग होती. त्याला प्रीतीची ओढ तर लागली होती पण अजून कळत नव्हते. त्याला दुसरे काही नको पण प्रीती मात्र हवी हवीशी वाटत होती. तिचा विचार करत त्याचा पण कधी डोळा लागतो त्याचे त्याला कळत नाही. दोघे पण एकमेकांचा विचार करत निवांत झोपलेले होते. नेहमीप्रमाणे प्रीतीला आज पण सकाळी लवकरच जाग आली. पण आईंनी सांगितल्याप्रमाणे ती आज किचनमध्ये काम करू शकणार होती म्हणून आनंदी होती. ती उठून तिचे आवरायला बाथरूममध्ये जाते. काही वेळाने तिचं आवरून बाहेर येते. नुकतीच अंघोळ करून आल्यामुळे खूप फ्रेश ती दिसत होती. मानव पण सकाळी त्याचे वर्कआउट करायला आज लवकरच उठला होता. लग्नाच्या गोंधळात त्याने दुर्लक्ष केले होते पण आज नको म्हणून तो सकाळीच लवकर उठून वर्कआउट करायला गेला होता. प्रीतीने आज केस धुतल्यामुळे तिने फक्त केसांना क्लिप लावली. कपाळी टिकली आणि भांगेत सिंदूर भरले. एकदा स्वतःला आरशात मन भरून पाहिले आणि ती किचनमध्ये आली. अजून आई पण उठल्या नव्हत्या. किचनमध्ये थोडाफार पसारा होता. ती त्या सामानाकडे पाहत आधी हे सगळं नीट ठेवते. तिला जिथे जागा मिळेल तशी ती एक एक वस्तू ठेवत होती. बऱ्याच वस्तू आत ठेवल्या गेल्यामुळे किचन आता मोकळे दिसत होते. प्रीती एकदा पूर्ण किचनवर नजर फिरवते आणि स्माईल करते. तिला मामांच्या इथे सवय होती फ्रेश झाल्यानंतर आधी चहा घ्यायची. ती विचार करते चहा ठेवू का आणि शेवटी चहा ठेवायला घेते. तोच नेहमीच्या सवयीप्रमाणे मानव किचनमध्ये येतो. त्याला वाटत होतं आई असेल. तो आई बोलणार तोच त्याला समोर प्रीती दिसते आणि आपल्या प्रोफेसरांची कळीच खुलते. मानव तर तिला लांबूनच पाहत होता. साडीमध्ये नाजूक बाहुली दिसत होती ती. केस क्लिप लावून मोकळे सोडलेले होते आणि सकाळी सकाळी फ्रेश ती दिसत होती. मानव तर भान हरपून तिलाच पाहत होता. तोच आई किचनमध्ये येतात पण काहीही बोलत नाही. कारण मानव प्रीतीकडे पाहत असतो आणि प्रीती तिचं काम करण्यात व्यस्त असते. तिला तर माहितीच नव्हते की मानव तिच्याकडे पाहताय म्हणून. आई मुद्दाम खोकलायचं नाटक करतात आणि आईच्या आवाजाने मानव पण भानावर येतो आणि प्रीती पण आईकडे पाहते आणि तिला समजते की आईसोबत मानव पण आहे. ती पटकन चहा वाढवते. ती पण लाजली होती. मानव आज आपल्याला प्रीतीच्या हातचा चहा प्यायला मिळणार आहे बघ. जा जाऊन फ्रेश हो. मानव पण हसत हो जातो आणि त्याच्या रूममध्ये निघून जातो. प्रीती चहा झाला असेल तर मला एक कप दे आणि तुझा आणि मानवचा चहा घेऊन तुमच्या रूममध्ये जा. आई हे सांगत असताना गालातल्या गालात हसत असतात आणि प्रीती लाजून खाली पाहत असते. जा बाळा घेऊन जा तुमच्या रूममध्ये चहा. प्रीतीला खूप आनंद होतो. ती हसतच त्यांच्या दोघांच्या रूममध्ये चहा घेऊन जाते. ती रूमच्या बाहेर उभी असते आणि तिला मागच्या वेळेला जेव्हा आली होती तेव्हा काय झाले होते ते आठवले आणि ते आठवताच तिचे हृदय शंभरच्या स्पीडने पळायला लागले. पण आत तर तिला जावेच लागणार होते. ती घाबरतच आत येते आणि मानवला आवाज देते, अहो अहो. मानवला नेहमीप्रमाणे सवय होती. तो बाहेरून आला की त्याचे कपडे काढायचा आणि फक्त टॉवेल गुंडाळून.
गॅलरीमध्ये उभा राहायचा. नेहमीप्रमाणे आज पण तो तसाच उभा होता आणि अचानक प्रीतीचा आवाज आल्यामुळे तो तडक रूममध्ये येतो. प्रीती गोंधळून त्याच्याकडे पाहते. आज ती त्याला पहिल्यांदाच शर्टलेस पाहत असल्यामुळे त्याच्या गोऱ्या अंगाकडे पाहण्याचा मोह तिला पण झाला आणि ती पण त्याच्याकडे एकटक पाहत होती. इकडे मानव पण तिच्याकडे भान हरपून पाहत होता. पण प्रीतीच्या लक्षात येताच ती पटकन त्याच्याकडे पाठ करून उभी राहते. ती पाठमोरी होताच तो भानावर येत. हिला काय झाले, ही अशी अचानक माझ्याकडे पाठ करून का उभी राहिली? आणि तो एक नजर त्याच्या शरीराकडे टाकतो आणि त्याच्या लक्षात येताच त्याने बेडवर पडलेला टी शर्ट घेतला आणि पॅन्ट घेऊन बाथरूममध्ये पळाला. बाथरूमचा दरवाजा बंद होण्याचा आवाज येताच प्रीती मागे वळून पाहिले तर मानव तिथे नव्हता. प्रीतीच्या चेहऱ्यावर स्माईल येते. प्रीती हसत सोफ्यावर बसते. पुन्हा पूर्ण रूमवरून नजर फिरवते. तिला समोर मानवचे काही कपडे दिसतात. ती उठून बेडजवळ जाते आणि कपड्यांच्या घड्या घालत असते. मानव प्रीतीला पाहण्यासाठी उतावळा होता. त्याने भुरभुर पाणी अंगावर घेतले आणि अंघोळ करून बाहेर आला. नुकतीच अंघोळ करून आल्यामुळे तो खूपच क्यूट दिसत होता. तो पटापट त्याचे आवरतो तोपर्यंत प्रीतीने सगळ्या कपड्यांच्या घड्या करून ते व्यवस्थित बेडवर ठेवले होते. ते दोघं आता सोफ्यावर बसलेले आणि चहा पीत होते. प्रीती अजून पण लाजलेली होती. तो तिच्याकडे पाहत सॉरी म्हणतो. तो शर्टलेस तिच्यासमोर आला होता त्यासाठी मानव सॉरी म्हणतो. दोघं आज काही न बोलता चहा पीत असतात. चहा पिऊन झाल्यानंतर प्रीती ट्रे घेऊन निघून जाते. आज मानव पण तिला अडवत नाही. तो बाहेर हॉलमध्ये येतो तर ताई आणि जीजू बोलत होते. खंडोबाचे दर्शन घेऊन आलो की जाऊया आपल्या घरी. मानव त्याच्यासमोर येत. कुठे निघायचा विचार सुरू आहे? अरे मनू, आता तुझे लग्न झाले बघ आणि आमच्या सुट्ट्या पण संपल्यात तर आम्ही घरी जायचा विचार करतोय. आता लग्नासाठी ते आले होते म्हणून घर भरलेले होते पण आता एक एक करून जाणार होते त्यामुळे मानव नाराज होता. आणि हो मनू, आम्ही काही दिवस आईंना आमच्यासोबत घेऊन जाणार आहोत. हे ऐकताच मानव गोंधळून आईला का? ताई गालातल्या गालात हसत. असंच घेऊन जाणार आहोत म्हणते. त्याला समजले होते ताई मुद्दाम आईला तिच्यासोबत घेऊन जात आहे म्हणून. म्हणजे त्या दोघांना एकमेकांसोबत वेळ मिळेल. मानव पण काही बोलत नाही. तोच प्रीती सगळ्यांसाठी पोहे घेऊन येते. आज तिने तिच्या हाताने पोहे पहिल्यांदा बनवले होते. म्हणजे सासरी. एक एक करून सगळ्यांना देते आणि ती पण प्लेट घेऊन आईच्या शेजारी बसते. वाव, खूप टेस्टी झाले आहे पोहे. हर्षल जीजू बोलतात. सगळ्यांना पोहे खूप आवडतात. पण प्रीती त्यांच्या बोलण्याची वाट पाहत होती तो मात्र निवांतपणे पोहे खात होता. जीजू मानवला चिडवत. काय सालेसाहेब, पोहे आवडले की नाही? मानव हसत. हो आवडले ना, खूप छान झाले आहे. आणि त्याचे बोलणे ऐकून इकडे प्रीतीचा चेहरा खुलतो. बरं चला आवरायला घ्या, आपल्याला जेजुरीला जायचे आहे. वर्षाताई बोलतात. हो हो चला.
आई वर्षाताईला आठवण देतात. अगं रवीला पण सांग फोन करून, इकडेच बोलावून घे त्या दोघांना. हो हो आई सांगते आणि ताई रवीला फोन करून त्यांच्या इथेच बोलावून घेतात. प्रीती तिच्या बॅगमध्ये एक एक साडी पाहत विचार करत होती कुठली नेसू म्हणून. तोच वर्षाताई आत येत हे नेस आणि तिच्या हातात एक साडी देतात. वर्षाताईच्या हातातील साडी खूप सुंदर असते. ताई तिला देतात. प्रीती पण खूप प्रेमाने साडीवरून हात फिरवत असते. तुझ्या मोठ्या नणंदबाईंनी पाठवली आहे. प्रीती पण स्माईल करत खूप छान आहे. बरं चल मी तुला मदत करते आणि ताई प्रीतीला मदत करत असतात. येलो कलरच्या साडीमध्ये प्रीती खूपच सुंदर दिसत होती. तिच्या गोऱ्या रंगाला अगदी परफेक्ट होती ती साडी. वर्षाताई आरशात पाहत वहिनी काजळ लावून घे नाहीतर माझीच नजर लागायची तुला आणि वर्षाताई तिच्या हाताने प्रीतीच्या कानाच्या मागे काजळ लावतात. छान तयारी करून प्रीती रेडी असते. घरातील सगळ्यांचे पण आवरून झाले होते. आज पण प्रीती आणि मानव बाईकने जाणार होते तर बाकी सगळे कारने जाणार होते. रवी आणि रितू पण आले होते. मानव पण त्याचे आवरून हॉलमध्ये येतो. बाकी सगळ्यांच्या गप्पा चालू असतात आणि तो पण तिथे जाऊन बसतो. चला झाले सगळ्यांचे, निघायचे का? सगळे सोबतच हो म्हणतात. सगळे तर बाहेर आले होते पण प्रीती मात्र अजून पण रूममध्ये होती. मानव मात्र तिची बाहेर येण्याची वाट पाहत होता आणि शेवटी प्रीती तिची पर्स घेऊन बाहेर आली. येलो कलरच्या साडीमध्ये ती खूपच क्यूट दिसत होती. मानवचे लक्ष तिच्याकडे जाते आणि तो भान हरपून तिच्याकडे पाहत असतो आणि प्रीती लाजून खाली पाहत असते आणि बाकी सगळे त्या दोघांना हसत असतात. तुम्हाला असेच एकमेकांना पाहायचे असेल तर तुम्ही पाहू शकतात आणि रवीच्या आवाजाने ते दोघं भानावर येतात आणि दोघं पण लाजतात. चला निघायचे ना आणि एक एक करून सामान घेऊन जायला निघतात. सगळे कारमध्ये जाऊन बसतात आणि प्रीती मानवच्या मागे बाईकवर बसते. ती बसताच मानव बाईकचा मिरर असा सेट करतो की प्रीतीचा चेहरा त्याला दिसेल. खूप हॅपी होता तो प्रीतीसोबत आणि त्याचा प्रवास सुरू झाला. मानव निवांतपणे बाईक चालवत होता आणि प्रीती पण शांतपणे इकडे तिकडे पाहत होती. सकाळी लवकर निघाल्यामुळे रस्त्याने गर्दी पण बऱ्यापैकी कमी होती. त्यांना निघून दहा ते पंधरा मिनिट झाले होते पण या वेळेत ते एक शब्द पण बोलले नव्हते. अर्ध्या पाऊण तासाने मानवने त्याची बाईक एका ठिकाणी थांबवली. मागे पाहत प्रीती खाली उतर म्हटला. प्रीती पण खाली उतरली. त्याने गाडी साईडला पार्क केली आणि दोन चहाची ऑर्डर दिली. चहा येईपर्यंत दोघं शांतपणे आजूबाजूचे दृश्य पाहत होते. तोच त्यांचा चहा आला आणि ते चहा पीत इकडे तिकडे पाहत होते पण अजून एकमेकांशी बोलले नव्हते. ते दोघं निवांत चहा पीत होते. तोच त्यांच्याजवळ चोवीस ते पंचवीस वर्षाची एक तरुणी आली आणि तिने स्माईल करत मानवला मिठी मारली. अशी अचानक मानवला एका अनोळखी मुलीने मिठी मारल्यामुळे प्रीती तर पूर्णपणे गोंधळली होती आणि मानव पण स्माईल करत त्या मुलीच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत होता.
ती मुलगी त्याच्या मिठीतून बाजूला झाली पण प्रीती मात्र टकामका दोघांकडे पाहत होती. ती मुलगी मानवकडे पाहत म्हणाली, मानव सर तुम्ही इथे? हो. मानव फक्त एवढाच बोलतो. सर तुम्ही आणि बाकी घरचे कसे आहात? आम्ही सगळे मजेत आहोत. तू कशी आहेस? मी पण मजेत आहे सर. आम्ही सगळे तर तुमच्यामुळे आनंदात आहोत सर. ती मुलगी म्हणते. ती मुलगी बोलत असताना तिचे लक्ष प्रीतीकडे जाते आणि न राहून तिने मानवला विचारले, सर या कोण आहे? मानव स्माईल करत प्रीतीच्या खांद्यावर हात ठेवत, ही माझी बायको मिसेस प्रीती मानव भावे. आज त्याने हक्काने त्याची बायको म्हणून प्रीतीची ओळख करून दिल्यामुळे प्रीतीला खूप आनंद होतो. मानव सर मी खूप हॅपी आहे फायनली तुम्ही लग्न केले. सर तुम्हाला माहिती होते ना मला तुमच्याशी लग्न करायचे होते तरी तुम्ही माझ्याशी लग्न नाही केले या गोष्टीचे वाईट वाटले बघा. हे सगळं ती मस्करीच्या सुरात बोलत होती. मानवला ते समजले होते पण तिच्या बोलण्याने प्रीतीला मात्र वाईट वाटत होते. प्रीतीचा हसरा चेहरा उतरला होता. कारण तिच्याच समोर एक अनोळखी मुलगी तिच्या नवऱ्यासोबत असं बोलतेय म्हणून तिला वाईट वाटत होते. मानवचे लक्ष प्रीतीकडे होते. त्याला तिचा उतरलेला चेहरा बघून समजले होते. पण तो विचार करतो की प्रीतीसोबत नंतर बोलू. तोच निशाचे दोन मुलं मागून पळत येतात. ते दोघं जुळे असतात आणि त्याचे नाव मानस आणि मानसी होते. ते दोघं पळत येऊन मानवला इकडनं तिकडनं घट्ट मिठी मारतात. आता ते बघून प्रीती अजूनच शॉक होते. नकळत तिचे डोळे भरून येतात. पण समोर सगळे असतात म्हणून ती स्वतःला सावरते. मानव पण दोघांना उचलून घेतो आणि दोघांचे लाड करत असतो. इकडे प्रीतीच्या डोक्यात अजून एक प्रश्न येतो. या मुलांचे नाव पण यांच्या नावावरूनच ठेवलेली आहे. तिला काही कळत नव्हते. आणि ही विचारायची योग्य वेळ पण नव्हती म्हणून ती शांत असते. मनात मात्र खूप दुःखी असते. तिचे पण बरोबर होते. म्हणजे आपल्यासमोर एक मुलगी येते काय, आपल्या नवऱ्याला मिठी मारते काय आणि त्याच्या बायकोसमोर त्यालाच म्हणते मला तुमच्यासोबत लग्न करायचे होते आणि एवढेच नाही तिच्या मुलांचे नाव पण आपल्या नवऱ्याच्या नावावरूनच ठेवलेले असतात. वाईट वाटणे साहजिक आहे. म्हणजे प्रीतीच्या ठिकाणी आपण पण असतो तर कदाचित आपल्या मनात पण तोच विचार आला असता. निशा प्रीती आणि मानवकडे पाहत, तुमच्या दोघांसाठी मी खूप हॅपी आहे. तुम्हा दोघांना लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा. दोघं पण स्माईल करत thank you म्हणतात. तोच निशाला कुणाचा तरी फोन आला आणि ती प्रीती आणि मानवला बाय बोलून तिच्या मुलांना घेऊन निघून गेली. प्रीतीचा उतरलेला चेहरा बघून मानव मनात विचार करत होता. खरंतर त्याला वाटत होते की तिने हक्काने त्याला निशाबद्दल विचारायला हवे होते. पण ती काही निशाबद्दल त्याला विचारणार नाही हे मानवला माहिती होते. तो पण मनाशी ठरवत, ती जोपर्यंत निशाबद्दल विचारत नाही तोपर्यंत मी पण तिला काहीही सांगणार नाही. मानव तिच्याकडे पाहत, चल निघायचे? आणि ती हो म्हणून मान हलवते आणि ते दोघं बाईकजवळ येतात. मानव बाईक स्टार्ट करतो आणि प्रीती त्याच्यामागे बसते. मानव गाडी चालवत असताना अधूनमधून आरशातून तिच्याकडे पाहत असतो. ती शून्यात नजर लावून विचार करत असते. कुणीच कुणाशी बोलत नाही.
ते एक तासानंतर जेजुरीला पोहोचतात. बाकी घरचे पण त्याचीच वाट पाहत उभे असतात. ते दोघं येताच आई त्यांच्या दोघांच्या हातून गडाच्या पहिल्या पायरीवर पूजा करून घेतात. पूजा होताच ते चढणार तोच तिथले गुरुजी बोलतात, नव्या नवरीला उचलून पाच पायऱ्या तरी चढायच्या. जेजुरी गडावर ही प्रथा आहे. नवीन लग्न झालेले तिथे गेल्यानंतर नवरा आपल्या बायकोला उचलून घेतो आणि पाच पायऱ्या तरी चढतो. मानवने हसत प्रीतीला उचलून घेतले. असे सगळ्यांसमोर उचलून घेतल्यामुळे चांगलीच लाजली होती प्रीती आणि मानव तिच्याकडे बघून स्माईल करत होता. तिच्याकडे पाहत एक एक पायरी तो चढत होता आणि त्याच्या स्पर्शाने आपल्या प्रीतीचे पाळीव फुलपाखरे डान्स करत होती. खूप भारी फिलिंग होती दोघांसाठी पण. त्याच्या उचलण्यामुळे ती मगाशी जो त्याच्याबद्दल विचार करत होती तो थोड्या वेळासाठी ती विसरून गेली होती. आणि तिने लाजतच त्याच्याकडे नजर फिरवली तर तो तिच्याकडेच पाहत होता. त्याला असे पाहताना बघून पुन्हा तिने लाजून नजर खाली वळवली. रवीने त्या दोघांचे खूप सारे फोटो काढले आणि मानव तिच्याकडे पाहत पाचच्या ऐवजी दहा पायऱ्या चढला. प्रीती पण पडू नये म्हणून बिनधास्तपणे त्याच्या गळ्यात हात टाकून पकडले होते. दोघांना पण एकमेकांचा होणारा स्पर्श, सहवास आवडला होता. आज त्यांच्या आयुष्याला नवीन सुरुवात झाली होती. त्याच्यासोबत ती नवीन जग पाहणार होती. दोघांसाठी पण खूप सुंदर क्षण तो असणार होता. अजून पण मानव तिच्याकडे पाहत एक एक पायरी चढत होता. तोच रवी मस्करीच्या सुरात, मानव तू वहिनीला घेऊन पूर्ण गड पण चढलास तरी काही प्रॉब्लेम नाहीये बघ. रवीचे बोलणे ऐकून मानव रवीकडे पाहतो आणि प्रीतीला खाली उतरवतो. बाकी सगळे पण हळूहळू चढत असतात. प्रीतीला पण साडीमुळे पटापट चढता येत नव्हते. मानव तिच्यासमोर त्याचा हात करतो आणि ती पण त्याच्या हातात हात देते. हळूहळू चढत ते वर येतात. तिथे दोघं जोडीने देवाला नमस्कार करतात आणि त्यांच्या पुढील आयुष्यासाठी देवाकडे प्रार्थना करतात. खूप हॅपी होते दोघं. आणि त्या दोघांना हॅपी बघून आई आणि बाकी घरातील पण खूप हॅपी होते. ते सगळे मिळून फोटो काढतात आणि बाकी सगळे मानव आणि प्रीतीला भेटून पुढे जायला निघतात. घरातील सगळे जाताच प्रीतीला निशा आठवते आणि तिचा चेहरा नाराज होतो. मानवचे लक्ष तिच्याकडेच असते पण ती अजून पण त्याला काही विचारत नाहीये म्हणून तो पण शांत असतो. प्रीती चल तिकडे जाऊन बसूया आणि ते दोघं एका ठिकाणी येऊन बसतात. गड उंच असल्यामुळे खूप हवा असते वरती पण खूप छान वाटत असते तिथे. ती अजून पण शांत होती. तो मात्र तिच्याचकडे पाहत होता. समोरचे दृश्य बघून तिच्या चेहऱ्यावर स्माईल होती. खूपच निरागस ती त्याला दिसत होती. तिचे लक्ष मानवकडे गेले. आणि तिने पुन्हा तिचा चेहरा वळवला. तिचा हसरा चेहरा पुन्हा नाराज झाला. मानवने तिला थोड्या वेळाने विचारले, चल निघूया. पण तिचे त्याच्या बोलण्याकडे लक्षच नव्हते. त्याने तिला आवाज दिला, प्रीती आणि त्याच्या आवाजाने तिने गोंधळून त्याच्याकडे पाहिले. निघायचे? तो एवढंच बोलला आणि तिने नाही म्हणून मान डोलावली. कदाचित तिला इथे आवडले असेल आणि थांबायचे असेल म्हणून त्याने पण तिला विचारले नाही.
तो पुन्हा काळजीच्या सुरात तिच्या गालाला हात लावत विचारतो, प्रीती तू ठीक आहेस ना? त्याने असं प्रेमाने हात लावल्यामुळे तिने त्याच्या डोळ्यात पाहिले. त्याच्या डोळ्यात फक्त तिच्याबद्दलची काळजी तिला दिसत होती. त्याच्या स्पर्शाने तिच्या अंगात गोड शिरशिरी आली. त्याचा स्पर्श खूप काही सांगत होता तिला. त्याच्या स्पर्शात काळजी, प्रेम सगळं काही जाणवत होते प्रीतीला. ते जिथे उभे होते तिथे बऱ्यापैकी गर्दी होती. मानव तिचा हात पकडून तिला एका ठिकाणी घेऊन आला. तिथे जास्त गर्दी नव्हती. प्रीती बस इथे. ती पण त्याच्या शेजारी बसली. आता पण दोघे शांत होते. प्रीतीला मानवला निशाबद्दल विचारायचे होते. पण हिंमत काही होत नव्हती. मानव मात्र एवढ्या वेळेपासून तिच्या चेहऱ्यावरचे बदलणारे हावभाव पाहत होता. शेवटी प्रीती एक दीर्घ श्वास घेते आणि मानवकडे पाहते. मानव आधीच तिच्याकडे पाहत असतो. त्याच्या डोळ्यात पाहत न घाबरत ती बोलते, निशा कोण? आणि शेवटी तिला जे विचारायचे होते तिने ते मानवला स्वतःवरून विचारल्यामुळे मानव मनातून खूप हॅपी असतो. बघूया पुढील भागात निशा कोण आहे? मानव काय सांगेल प्रीतीला? प्रीतीचा गैरसमज दूर होईल का? त्यासाठी पाहत रहा तुला जपणार प्रेमाने. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.